नमस्कार, मी Rahul Kulkarni आणि हे व्हिडिओ तुम्ही लाखोची संख्येनं बघत आहात, त्याबद्दल thank you so much. असं आहे की कोणत्याही राजकीय पक्षाची कृती, जो सत्ताधारी आहे किंवा विरोधी पक्षात आहे, तो जे काही करतो त्याच्यामागं अपरिहार्यता असते राजकारणाची, कारण त्याचे काहीतरी गोल असतात. त्यामुळं आत्तासुद्धा जो कायदा आणला आहे त्याच्यामागे काही छुपे अजेंडे असतील असं आपण गृहीत धरू, पण तरीही हा कायदा हा पाथ ब्रेकिंग आहे. आत्ताच श्री माणिकराव कोकाटे यांना त्यांनी जो फ्लॅट घेतला, जे अपार्टमेंट घेतलं, त्यासाठी खोटी कागदपत्र दिली म्हणून तब्बल दोन वर्षाची शिक्षा झाली. आता ती शिक्षासुद्धा तीस वर्षानंतर न्यायालयातनं आलेल्या निकालानंतर झाली. त्या शिक्षेला लगेच स्थगिती मिळाली आणि त्या पुढच्या न्यायालयात केव्हा जेव्हा केव्हा निकाल येईल तेव्हा. श्री पद्मसिंह पाटील जे महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री होते, त्यांनी आपल्या सख्या चुलत भावाचा खून केला. ह्या प्रकरणाचा निवाडा हा गेली वीस वर्ष न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. असे कितीतरी असतील उदाहरणं की ज्या उदाहरणाबद्दल तुम्हाला सांगता येईल की हे असं झालं आहे. किंवा आता मला आठवतं की सांगली जिल्ह्यातले मंत्री, तात्कालीन मंत्री सुरेश हाळवणकर यांच्या विरोधामध्ये वीज चोरीचा गुन्हा सिद्ध झाला आणि त्यांना दोन वर्षाची शिक्षा झाली. पण एक राजकारणी तुम्हाला दिसतोय का की ज्या राजकारण्याच्या विरोधामध्ये गुन्हे दाखल झाले, जेलमध्ये गेले आणि ते चक्की पिसिंग पिसिंग करतायत? नाही आहे ना. आणि म्हणून आता केंद्र सरकारने हा जो कायदा आणला आहे तो समजून घेऊ आणि त्याचा मागचा भाग तर आपण सांगूच नेहमीप्रमाणे. पंतप्रधान असो, मुख्यमंत्री असो किंवा मंत्री असो, तो जर सलग तीस दिवस कोठडीमध्ये राहिला, न्यायालयीन असेल किंवा पोलीस कोठडी असेल, तर केंद्र सरकार आता असा कायदा आणतंय जे आजच चर्चा सुरू आहे, त्याची जी खुर्ची आहे ती आपोआप जाईल. कशी जाईल? तर प्रस्तावित कायद्यानुसार जर एखादा मंत्री पाच वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षा होऊ शकणाऱ्या गंभीर गुन्ह्यातल्या आरोपावरून सलग तीस दिवस तुरुंगात असेल तर राष्ट्रपती पंतप्रधानाच्या सल्ल्यानं त्या मंत्र्याला पदावरून दूर करतील. जर पंतप्रधानांनी सल्ला नाही दिला तर एकतीसाव्या दिवशी आपोआप त्या मंत्र्याचं पद संपुष्टात येईल. त्याचप्रमाणे जर पंतप्रधान स्वतः अशा आरोपाखाली तीस दिवस तुरुंगात असतील तर त्यांना एकतीसाव्या दिवशी राजीनामा द्यावा लागेल, अन्यथा त्यांचा कार्यकाळ हा समाप्त होईल. आणि म्हणून हे भारतीय राज्यघटनेला अनुलक्षण आहे का? कारण न्याय, नैसर्गिक न्यायाचं तत्त्व काय आहे? न्यायालयीन प्रक्रियेमध्ये जे काही लॅडर्स आहेत, म्हणजे अगदी जे एम एफ सीपासून सुरू होऊन ते सुप्रीम कोर्टापर्यंत जातं, तर त्या प्रत्येक पातळीवरती तुम्ही गुन्हेगार सिद्ध व्हायला हवा आणि ज्यांच्याकडे पैसे आहेत ते लोक तर आपल्या विरोधातला गुन्हा सिद्ध होऊ नये यासाठी सगळे प्रयत्न करतात. आणि म्हणून खालच्या कोर्टामध्ये एखादा व्यक्ती दोषी ठरला तर त्याला पुढच्या कोर्टामध्ये जाऊन न्याय मागण्याची जी संधी आहे ती ह्या कायद्यामुळं आपोआप जाते असं बऱ्याच विधितज्ञाचं मत आहे. केंद्राप्रमाणे राज्य सरकारमध्येही अशीच यंत्रणा लागू होईल. जर एखादा राज्यमंत्री किंवा मंत्री तीस दिवस तुरुंगात असेल तर राज्यपाल मुख्यमंत्री यांच्या सल्ल्यानं त्या मंत्र्याला पदावरून दूर करतील. सल्ला न दिल्यास एकतीसाव्या दिवशी त्यांचं पद आपोआप संपुष्टात येईल. मुख्यमंत्रीच जर सलग तीस दिवस तुरुंगात राहिले तर त्यांना एकतीसाव्या दिवशी राजीनामा द्यावा लागेल, अन्यथा त्यांचं पदही आपोआप समाप्त होईल. या विधेयकासाठी संविधानातील कलम पंच्याहत्तर, एकशे चौसष्ट, दोनशे एकोणचाळीस ए ए तसेच जम्मू काश्मीर पुनर्गठन कायदा दोनशे एकोणीसमधील कलम चोपन्न दुरुस्त करण्याचा प्रस्ताव आहे. जम्मू काश्मीरसाठी खास नवीन फोर ए कलम घालण्यात येणार असून त्यानुसार मंत्री सलग दिवस तीस दिवस तुरुंगात राहिल्यास मुख्यमंत्री यांच्या सल्ल्यानं राज्यपाल किंवा नायब राज्यपाल त्यांना पदावरून दूर करतील. सल्ला न दिल्यास एकतीसाव्या दिवशी आपोआप मंत्रिपद संपेल. म्हणजे ज्या युनियन टेरिटरीज आहेत आणि जी राज्य सरकार आहेत किंवा संभावित जे नवं सरकार, जे राज्य नवीन तयार होणार, कारण जम्मू काश्मीरबद्दल असं म्हणतात की लेह लडाखचं एक वेगळं राज्य होईल आणि जम्मू आणि काश्मीरचं एक वेगळं राज्य होईल किंवा काश्मीर खोऱ्याला काहीतरी वेगळा पर्याय दिला जाईल, तिथे सुद्धा हे लागू होणार आहे. आणि म्हणून मला प्रश्न पडला की ह्या कायद्याचे फॉलोआउट काय, ते काही उदाहरणं बघून तुमच्या लगे लगेच लक्षात येते का बघा. नवाब मलिक जे अल्पसंख्याक विभागाचे मंत्री होते, ते तात्कालीन बी जे पीवरती खूप टीका करायचे, त्यांना जेलमध्ये टाकलं गेलं, काय जो कथित त्यांचा दाऊदबरोबरचा संबंध आहे, त्यांचा राजीनामा नाही घेतला महाविकास आघाडीने, कारण त्यांना माहिती होती की अल्पसंख्याकाची मतं महत्त्वाची आहेत. भाजपला हे माहिती होतं की नवाब मलिक यांच्या अनुषंगाने त्यांच्या विरोधामधला जो काही कथित त्यांच्या दाऊद संबंधाचा भाग आहे तो त्यांना राजकीयदृष्ट्या सोयीचा आहे आणि तात्कालीन सरकार अस्थिर करण्याच्या दृष्टीनं मदतीचा आहे. त्यामुळे दोघी दोन्ही पक्षाने राजकारण केलं. जेलमध्ये असलेल्या मंत्र्यांचा राजीनामा झाला नाही. त्यानंतर अरविंद केजरीवाल, म्हणजे उदाहरणच बघा, लालू प्रसाद यादव ते दीर्घकाळ म मुख्यमंत्री असताना चारा घोटाळ्यात ते तुरुंगात गेले, राजकीय प प्रभावामुळे ते काही काळ पदावर राहिले, नंतर त्यांच्या पत्नी राबडी देवी त्या मुख्यमंत्री बनल्या. जयललिता संपत्तीपेक्षा जास्त मालमत्तेचं प्रकरण होतं, तुरुंगात झाल्यानंतर त्यांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं, पण काही महिन्यांनी निर्दोष ठरल्यावर त्या पुन्हा त्या पदावर परतल्या. शिबू सोरेन ते तर अलीकडचंच प्रकरण आहे, एका खून प्रकरणामध्ये आरोपी होते, तुरुंगात गेले, काही दिवसानंतर त्यांचं मुख्यमंत्रीपद राहिलंच. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, ज्याचा मी आत्ताच उल्लेख केला, ते एक्साईज पॉलिसीच्या प्रकरणामध्ये C B C B I आणि ईडीच्या रडार चौकशीनंतर तुरुंगामध्ये गेले. दीर्घकाळ ते तुरुंगातनंच मुख्यमंत्रीपदाचा कारभार चालवत होते आणि पुन्हा ते त्यांनी दुसऱ्याकडं कारभार सोपवला आणि पुन्हा ते मुख्यमंत्रीपदापासून दूर झाले. याचे पॉलिटिकल जे फॉलोआउट आहेत ना, ते काय काय दिसत आहेत आपल्याला. भलेही सुप्रीम कोर्टाने वेळोवेळी सांगितलं आहे की राजकारणातलं गुन्हेगारीकरण संपवायला हवं, आणि मी जे म्हणालो की चक्की पिसिंग पिसिंग, काही मंत्री, काही मुख्यमंत्री हे जोपर्यंत जनतेला दिसणार नाही की ते खरोखर चक्की पिसिंग करतायत तोपर्यंत लोकांचा ह्या व्यवस्थेवरचा विश्वास राहणार कसा? आणि म्हणून सुप्रीम कोर्टाने सांगितलं की दोन किंवा दोनपेक्षा अधिकच्या वर्ष शिक्षा झालेल्या मंडळींना गुन्हेगार म्हणूनच ट्रीट करा, त्यांचं पद आपोआप काढून घ्या. अर्थात वरच्या <coughs> न्यायालयामध्ये गेल्यानंतर जसं माणिकराव कोकाटे यांचं झालं, कृषी मंत्री म्हणून ते दोन वर्ष शिक्षा झाल्यानंतर सुद्धा पदावर कार्यरत राहिले जोपर्यंत ते रमी खेळत नाहीत. तसंच आहे तर ह्या प्रकरणामध्ये आता पाच वर्षांनी ती जी पुढच्या शिक्षेची तरतूद आहे त्याप्रमाणे ते गुन्हेगार ठरल्यानंतर खरोखर त्यांनी पदावरती राहणं हे अनुचित आहे. म्हणजेच सुप्रीम कोर्ट आणि तत्सम न्याययंत्रणेला जे वाटतं की राजकारणातलं गुन्हेगारीकरण कमी व्हायला हवं, त्या दृष्टीनं विचार केला तर हे बरोबर आहे. परंतु ह्याच्यातनं राजकीय काय काय गुंते तयार होतील. आत्ताचं मध्यवर्ती सरकार ज्या ज्या सरकारवर सतत असा आरोप होतो आहे आणि ज्याच्यात तथ्य नाही असं भाजपची मंडळीसुद्धा छातीठोकपणे खाजगीत नाहीत सांगू शकणार की केंद्रीय तपास यंत्रणेचा वेगवेगळ्या पद्धतीनं वापर करून त्यांनी सरकार पाडली, लोकांना जेलमध्ये पाठवलं. अर्थात ते लोक त्याला जबाबदार होते. म्हणजे आता श्री अजित पवार यांच्याबद्दल असं नेहमी सांगितलं जातं की त्यांच्या ज्या शेल कंपन्या आहेत त्या माध्यमातून हजार दीड हजार कोटीचं ट्रान्झॅक्शन झालं. जर ते सरकारमध्ये आले नसते तर जेलमध्ये गेले असते. तेच एकनाथ शिंदे यांच्याबद्दलची पण छुपी चर्चा असते की त्यांच्या एका पी एला अटक केली वगैरे वगैरे, ते आरोप सार्वजनिकरित्या झालेले आहेत. त्यामुळं ह्या आरोपामध्ये तथ्य नाही असं कोण म्हणेल. आणि आत्ता मध्यवर्ती सरकार हे भाजपचं असल्यामुळं त्यांच्या विरोधामधला हा जो भाग आहे तो सतत चर्चेत राहील. आणि म्हणून याही कायद्याच्या गैरवापराची शक्यता वर्तवली जाते आहे की ज्यांचं ज्यांचं सरकार पाडायचं त्यांना जेलमध्ये टाका, सलग तीस दिवस राहील की ते सरकार कोलॅप्स होईल. तोच मुख्यमंत्री जसं आता एक चालुक्यावरती जे असतात राजकीय पक्ष, उद्धव ठाकरे यांची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी, अरविंद केजरीवाल यांचा पक्ष, तिकडे दक्षिणेमध्ये स्टालिन यांचा पक्ष, आता जे केरळचे मुख्यमंत्री आहेत ते तसे कम्युनिस्ट विचारधारेचं मुख्यमंत्री, पण त्यांनीसुद्धा आपल्या पक्षात घराणेशाही आणलेली आहे. सो हे लोक एकदा का जेलमध्ये गेले की त्यानंतर त्यांचं पक्ष आणि सरकार वाचवणं हे खरोखर कठीण होतं. अशा दृष्टीनं ह्या कायद्या ह्या कायद्याचा गैरवापर होऊ शकतो असं म्हणतात. आणि म्हणून दोन्ही पातळीवरती ह्या कायद्याबद्दल सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. घटनेचं कलम जे एकशे ब्याण्णव आहे ज्याच्यात ह्या आमदार आणि खासदारच्या अपात्रतेबद्दल बरीच चर्चा झालेली आहे की राज्यपालांनी काय करावं, राष्ट्रपतींनी काय करावं आणि त्यानंतर त्यांचं डिस्क्वालिफिकेशन कसं व्हावं. आत्तापर्यंतचा अनुभव असा आहे की फार कमी वेळेला राजकीय व्यक्तींच्या विरोधातल्या कायद्याचा सदुपयोग झालेला आहे, बऱ्याच वेळेला तो दुरुपयोग झालेला आहे. असं असूनसुद्धा ज्याला हॅव्हिंग सेड दिस असं म्हणतो आपण, या कायद्याची नितांत गरज आहे. फक्त तो पारदर्शीपणे राबवायला जा जायला हवा. जोपर्यंत हे लोक जेलमध्ये जाऊन खरोखर त्यांना शिक्षा होणार नाही आणि त्यांची दृश्य लोक बघणार नाही तोपर्यंत लोकांचा न्यायव्यवस्था, तपास यंत्रणेवरचा विश्वास काही वाढीस लागणार नाही. थांबूया आपण इथे. तुमचा काहीतरी मुद्दा असणारच आहे, तो ह्या कमेंट बॉक्समध्ये सांगा.